त्यांचं रुपाली चाकणकरांचं पद जाणारच आहे. त्याच्यामुळे आता हे वैफल्यग्रस्तातून, या भावनेतून हे सगळे प्रकार होत आहेत.
ऐकलत का? वैष्णवी हगवणेच्या मृत्यूमुळे सगळ्या राज्यात खळबळ उडाली आहे आणि सध्या राज्य महिला आयोग आणि त्यांच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर टीका सुरू झाली आहे. अगदी तोंडघशी पडल्यात म्हणा ना. वैष्णवीच्या घरच्या मयुरी या मोठ्या सुनबाईनं महिला आयोगाकडे तक्रार केली होती, पण तिला सगळ्यांनी झोप काढल्यासारखं दुर्लक्ष केलं म्हणे. आता सगळे म्हणतायत की जर त्यावेळी ही तक्रार गांभीर्यानं घेतली असती तर वैष्णवीला आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलावं लागलं नसतं. यामुळे महिला आयोगाचा गलथान कारभार सगळ्यांसमोर आलाय. विरोधी पक्ष आणि बऱ्याच महिला संघटनांनी तर चक्क रुपाली चाकणकर मॅडमच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. आता चाकणकर मॅडमचे समर्थकही काही कमी नाहीत. त्यांनी पुण्यातल्या बालगंधर्व चौकात ठिय्या आंदोलनच ठोकलं. इतकंच नाही तर आता म्हणे काही समर्थक फोनवर अश्लील शिव्या देतायत, फोटो मॉर्फ करून बदनामी करतायत, असा आरोप केलाय शिवसेनेच्या सुषमा अंधारेंनी. त्या इतक्यावरच थांबल्या नाहीत बरं का, त्यांनी थेट उपमुख्यमंत्री अजितदादांना खुलं पत्र लिहिलंय. पत्रात काय लिहिलंय पाहूयात. रुपाली चाकणकर यांच्या समर्थक गँगकडून अनेक बायकांना धमक्यांचे आणि अश्लील शिवीगाळीचे फोन सुरू झालेत. त्यातल्या काही कॉल रेकॉर्डिंग सकाळी रोहिणीताई खडसे यांनी वाजवून दाखवल्या. आता रुपाली चाकणकरांची गँग अशा गलिच्छ पद्धतीनं फोटो मॉर्फ करून मी, रोहिणी खडसे, यशोमती ठाकूर, वर्षा गायकवाड यांना अत्यंत वाईट भाषेमध्ये टिप्पणी करतायत. मला चाकणकरांना काहीही बोलायचं नाही, पण राज्याचे उपमुख्यमंत्री असणारे सन्माननीय अजितदादा यांना मात्र नम्रपणे प्रश्न विचारायचा आहे. दादा, आपण ज्यांना विश्वासानं महिलांच्या सन्मानासाठी आणि संरक्षणासाठी महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर बसवलंय, त्याच बाई जर हगवणे प्रकरणात प्रश्न विचारला म्हणून त्यांच्या या ब्लॅकमेलर गँग मार्फत निवड इतक्या गलिच्छ पद्धतीनं आमच्यावर टिप्पणी करत असतील तर आम्ही न्याय आता कुणाकडे मागायचा, असा सवाल सुषमा अंधारे यांनी केलाय. दादा यावर काय उत्तर देतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.